जो OBC की बात करेगा, वही देश पे राज करेगा। OBC की बात करेगा,
वही देश पे राज करेगा।
आवाज दो, आवाज दो।
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामध्ये जे आहे एक ओबीसींचं साखळी उपोषण सुरू आहे 30 ऑगस्टपासून. मी तुम्हाला सांगू इच्छितो की मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांच्या आरक्षणासाठी मुंबईमध्ये जे आहे एक मोठं आंदोलन केलं होतं. संपूर्ण मुंबई ही जाम झाली होती आणि या परिस्थितीला पाहून जे आहे देवेंद्र फडणवीस सरकार नमले आणि मराठ्यांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्यामध्ये महत्त्वाची मागणी म्हणजे जे आहे हैदराबाद गॅझेट आणि जे सातारा गॅझेट आहे ते मान्य केलं. आणि हे महत्त्वाचं जे दोन्ही गॅझेट आहे म्हणजेच मराठा कुणबी, कुणबी मराठा असं प्रमाणपत्र दिल्या जाईल. त्याच्यामुळं कुठंतरी ओबीसींवर जे आहे आरक्षणावर याचा गदा निर्माण होईल काय, म्हणूनच ही जी सगळी मंडळी आपण बघू शकता नागपूरच्या संविधान चौकामध्ये जे आहे हे OBC जे बांधव आहे या ठिकाणी आलेले आहे. कुठेतरी त्यांना वाटते की आमच्या आरक्षणावर कुठेतरी मराठ्यांचा डल्ला पडतो आहे काय, तर यासाठी ही मंडळी सगळी आपल्यासोबत आपण बघू शकता ही सगळी मंडळी नागपुराच्या संविधान चौकामध्ये. दादा, काय सांगाल, सरकारने मनोज जरांगे पाटलाच्या समोर नांगी टेकलेली आहे, कारण 8 पैकी 6 मागण्या त्यांच्या मागण्या केल्या. स्वतः विखे पाटलांनी ज्यूस पाजून त्यांचं काल आंदोलन संपवलं. ओबीसीला कुठेतरी धोका निर्माण झालाय का?
धोका निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण मराठ्यांना कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी असे जर प्रमाणपत्र जर दिल्या गेले तर नक्कीच काही प्रमाणामध्ये ओबीसीला यामधून धोका आहे. आणि याच्या संदर्भामध्येच आम्ही पहिलेपासूनच 2 वर्षाच्या पूर्वीसुद्धा आम्ही शासनाला हेच सांगितलं होतं की मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देता कामा नये आणि सरसकट मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश करता कामा नये. 2023मध्ये आपल्या महाराष्ट्र सरकारनं आम्हाला लिहून सुद्धा दिलं होतं, लेखी सुद्धा होतं की आम्ही अशा प्रकारचा अन्याय ओबीसीवर होऊ देणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठ्यांना आम्ही ओबीसीमध्ये आरक्षण देणार नाही.
आणि काल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्पष्ट केलं काय कुठल्याही प्रकारे ओबीसीच्या आरक्षणाला धोका निर्माण नाही, ओबीसीच्या कोट्यामधून हे जे आम्ही आरक्षण मराठ्यांना दिलं नाही, असं असतानाही तुम्ही का बरं मग आंदोलनात करत आहे?
नाही, याच्यामध्ये कसं आहे की आता जसं मी जे म्हटलं आहे नाही का की मराठ्यांना मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा, बरोबर आहे, असं जर प्रमाणपत्र देण्याचा जर विषय जर आला नाही का तर म्हणजे ते होता कामा नये. आणि आम्ही ज्या काही 14 मागण्या आम्ही हे केलेल्या शासनापुढे, त्या 14 मागण्याकडे शासनानं लक्ष द्यावं आणि आमच्या मागण्या त्या पूर्ण कराव्या. महत्त्वाच्या दोन मागण्या आहेत आमच्या की मराठा समाजाला सरसकट OBC मधून आरक्षण देता कामा नये आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठ्याला कुणबी हे प्रमाणपत्र देऊ नये.
मग तुम्हाला हे मान्य नाही काय, जर समजा हैदराबाद गॅझेटमध्ये किंवा सातारा गॅझेटमध्ये मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा जर नोंदी जर मिळाल्या असेल तर मग त्यांना ते प्रमाणपत्र देऊ नये का आणि ओबीसीचं आरक्षण त्यांना देऊ नये का?
मराठा कुणबी आणि कुणबी मराठा अशा प्रकारच्या नोंदी जर सापडल्या असेल तर 1995चा जो खत्री आयोग आहे त्या खत्री आयोगाने हेच केलं ना, डिक्लेअर केलं आहे ना, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जर असेल तर त्यांना त्या OBC मध्ये समावेश केलेलाच आहे त्यांचा, तर त्याच्यामुळे पुन्हा काही सांगण्याची काही गरज नाही त्याच्यामध्ये. पण निव्वळ जर मराठा जर असेल तर त्यांचा समावेश करण्यात येऊ नये अशी आमची मागणी.
कुणबी जर समजा त्याच्यामध्ये असलं, नोंद असली तर ते देण्यास काही हरकत नाही तुमची?
ते देण्यास काही हरकत नाही. कुणबी कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी अशा जर नोंदी जर असेल तर त्यांना कुणबी प्रमाणपत्र हे मिळतेच त्यांना आणि त्यांचा OBC मध्ये समावेश होतोच. हा तो हे शासन निर्णयामध्ये.
नक्कीच या आंदोलनामध्ये युवक सुद्धा सामील झालेले आहे. नेमकी युवकाकडून सुद्धा आपण काय सांगशील तू, आता जर समजा मराठ्यांना जे जर आरक्षण जर मिळत आपल्या ओबीसीच्या वर शिक्षणावर झालं, नोकरीवर काय परिणाम होईल?
नक्कीच गदा येणारच आहे आमच्या आरक्षणावरती. जेव्हा आमची संख्या थोड्या प्रमाणात असेल आणि त्यांच्यातले जर ॲड झाले तर आमच्या पोरांना कमी नोकऱ्या लागतील, कमी शिक्षणामध्ये जागा रिझर्वेशन मिळतील. तर आमचा म्हणणं त्यांना आरक्षण नका देऊ ही मागणीच नाही आमची मुळीच. आमच्या ज्या 14 मागण्या ठेवल्या आहेत ते 14 मागण्या ठेवूनच आम्ही केलेलं आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे त्यांना तुम्ही सेपरेट आरक्षण द्या, तुम्ही 20% द्या, 50% द्या, आम्हाला काही हरकत नाही, तुम्ही आमच्या ताटातला त्यांना देऊ नका, एवढी आमची भूमिका आहे. राष्ट्रीय OBC महासंघ हेच भूमिका घेऊन चालत आहे, बाकी काहीच नाही. आणि ज्या प्रकारे मराठे बोलत आहेत की आम्ही मुंबई जाम केली, हे केली, आम्ही करू शकतो.
नाही, पण तसा प्रतिसाद नाही तुमचा ओबीसीचा.
नाही नाही, OBC जे आम्हाला ॲक्शन तर आम्हाला रिएक्शन देता येईल ना नंतर. आम्ही आता आहे ना,
मागच्या वेळेस पण एक महिना आंदोलन चाललं तर OBC या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आले नाही, संविधान चौक भरला नव्हता, आताही तीच परिस्थिती आहे.
बघा बघा आता ते काय आहे, त्यांच्याकडे एक जात आहे, आम्ही 373 जाती आहोत, जवळपास 375 जाती आम्ही एकामध्ये एक आहोत. तेली आहे, कुंभार आहे, माळी आहे, साडी आहे, कोष्टी आहे, चांभार आहे. त्या एक जातीला
तुमच्यामधून जर आरक्षण मराठ्यांना दिलं तर सगळ्याच जातींना फटका लागेल ना.
फटका लागणारच आहे ना. जेव्हा आता काय जागृता करणे काळाची गरज आहे, तेच ना, जागृत करणं चालू आहे ना.
OBC जागृत नाही मग
आज आमच्याकडे खेड्यापाड्यावरचा लोक, आमच्या ट्रायबल डिस्ट्रिक्ट आहे, त्याच्यामध्ये लोकांकडे नेटवर्क नाही, हे नाही, ते नाही, पोहोचणार कुठे? आम्हाला जो यापर्यंत बघा, याला सगळं कारणीभूत मीडिया आहे.
तुम्हाला वाटत नाही का ज्या प्रमाणात मराठे जागृत आहे त्या प्रमाणात OBC जागृत नाही म्हणून? मीडियावर कसे काय बोलता?
मीडियानी जर आम्हाला, आमचा उपोषण साखळी उपोषण चालू आहे, मला सांगा, ऐका ऐका, आमचा साखळी उपोषण चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्ही आमची हेडलाईन किती देता?
पूर्ण मीडिया आहे सगळी.
3 सेकंदची देता. आणि आज मी हेडलाईन पाहिली, 10 मिनिटाची, त्याच्यामध्ये 97 बातम्या हे मराठा समाजाचे. कुठे होते? संविधान चौकात फटाके फुटले, बीडला फटाके फुटले, जरांगे पाटलाचं हा आंदोलन, तो आंदोलन. तुम्ही आम्हाला कधी दाखवणार?
ओबीसी लाखोच्या संख्येत जुटतील तर तुमच्या पण बातम्या बनणार ना.
कशाला लाखो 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 कशाला लागतील? तुम्ही दाखवा ना आम्हाला, 10 10 दाखवा. तुम्ही आम्हाला 10 दाखवा, आम्ही 100 तयार होऊ. तुम्ही त्यांना, तुम्ही जरांगेला दाखवताना एकट्याला दाखवल्या, लवरांगेला.
तुम्ही संख्या दाखवाल तेव्हा मग तो विषय बनेल ना.
करायचे संविधान आम्ही आंदोलन आजपर्यंत जेव्हा जेव्हा आंदोलन केले ते संविधानाच्या चौकटीत राहून केले, संविधानाच्या चौकटीच्या बाहेर नाही.
मराठा का संविधानाच्या चौकटीत राहून आंदोलन करत नाही का?
बाहेर ते तुम्हाला माहिती आहे, तुम्ही स्वतः दाखवलं आहे, मीडियाने दाखवलं ना, काय केलं काय नाही केलं, मुंबई कशी काय परिस्थिती केली मुंबईची, तिथल्या चाकरमाक्यांना काय त्रास झाला ते पण तुम्हीच दाखवलं, आम्ही नाही म्हटलं, हे तुम्ही दाखवलं, तुम्ही जे दाखवलं.
नाही नाही, जसं इथे जरी 5 लाख लोक ओबीसी जर आले तर इथे तोच त्रास होईल ना, रस्ता जाम होईल, सगळं होईल.
का बरं 5 लाख का बरं 5 लाख लोक पाहिजे? प्रत्येक विभागाचा प्रतिनिधी इथे उभा आहे, त्याच्या विभागातल्या सगळ्या लोकांनी इथे येऊन उभं राहून काही अर्थ नाही ना. ज्या संविधानिकरित्या इथल्या DCPनी, इथल्या कलेक्टरनी जितक्या लोकांची परमिशन दिली त्या परमिशननुसार आम्ही आंदोलन करतो. जरांगे पाटलांना कोर्टाने फटकारलं, तुम्हाला 5000 लोकांची परमिशन दिली होती, एवढे कसे आले? आजपर्यंत राष्ट्रीय OBC महासंघाला कुठल्याच पक्षाचे शासन असेल त्यांनी फटकारलं नाही किंवा शासनाने पण काय म्हणता साहेब, आमच्या अधिवेशनाला 10-10 लाख लोक राहतात.
एवढा मॉपच नाही जमला ना ओबीसीचा, कसं फटकारणार आहे? कुठे आता संविधान चौकात मागच्या वेळेस आंदोलन झालं तरी नव्हतं, ते अधिवेशन होतं, पण ही हक्काच्या मागणीसाठी
आता आम्ही गोव्याला अधिवेशन घेतलं, पुऱ्या भारतभर अधिवेशन. हा अधिवेशनाला सांगत आहे, हक्काच्या मागणीला प्रतिनिधी जाईल. उद्या तुम्ही म्हणाल मुख्यमंत्री प्रत्येक ठिकाणी गटर लाईन साफ करायला जाईल, पॉसिबल आहे का? नाही. त्या विभागातला प्रमुख जाईल ना. या मागण्या पूर्ण करायसाठी प्रत्येक विभागाचा प्रमुख इथे उपस्थित आहे. बाकी लोकांना उपस्थित राहायची ज्या वेळ वेळ पडेल त्यावेळ आणि ज्या वेळेस शासन परमिशन देईल तेव्हा आम्ही तेवढ्या संख्येत उपस्थित राहू.
नक्कीच आम्ही नागरिकांना आम्ही त्रास देणार नाही आहे.
कारण की शासनात काम करणारा व्यक्ती पण ओबीसी आहे,
म्हणजे नेते जागृत आहे, नेते जागृत आहे म्हणून आमचा समाज झोपून जरी राहिला तरी चालेल, पण नेते लढवाय राहतील.
आमचा समाज झोपून नाही.
नक्कीच आपण काही युवती सुद्धा आहे. बाई तू काय सांगशील, आता या ठिकाणी तू संविधान चौकामध्ये आंदोलनासाठी आलेली आहे, काय मागणी काय आहे नेमकी, तू का आली इथे?
आमच्या संपूर्ण 14 मागण्या आहेत आणि त्या 14ही मागण्या आम्ही पूर्ण करू तेव्हाच हा आम्ही स्टेज सोडणार आहोत, तोपर्यंत हा स्टेज सोडणार नाही. आपण थोडा वेळा आधी बोललात की तिथे लाखोच्या गर्दीने मराठा उभे होते, पण इथे
बिलकुल समिती स्थापन केली आहे ना सरकारनं, स्पेशल समिती गठीत केली, शिंदे समिती गठीत केली, दुसरी विखे पाटलाची समिती गठीत केली, पूर्ण समिती तिथे गेली होती, तशी इथेही आले पाहिजे.
तुम्ही बरोबर बोलतात, पण आमचा OBC वर्ग हा एक OBC लाखांच्या बरोबरीने आहे, म्हणून आम्ही इथं जरी तुम्हाला एवढे दिसत असलो तरी हा इथे असणारा प्रत्येक OBC जागरूक आणि सुशिक्षित आहे. तुम्ही मराठा समाजाचे तिथं लाख लोक बघितले असाल, पण लाखोमधून आझाद मैदानावर किती होते आणि त्या मरीन ड्राईव्हवर किती होते किंवा इतरत्र भटकत किती होते हे तुम्ही बघितले होते.
पूर्ण मुंबई जाम झाली होती.
त्यांना परवानगी आझाद मैदानची असताना ते अख्खी मुंबई फिरत होते. हा उपोषण होता.
पण सरकार झुकलो ना, पण
सरकार चुकलं नाही चुकलं याच्यामध्ये आमचा सरकार झुकलं, पण 8 मागण्या पूर्ण नाही झाल्या, अजूनही सहाच मागण्या पूर्ण झाल्या, पण ह्या 14 मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आणि ह्याच्या अगोदर आमच्या 52 मागण्या पूर्ण झालेल्या आहे आणि आम्ही पूर्ण करून घेतला आहे आणि आम्ही करून घेऊ, कारण की हा हक्क आमचा आहे आणि त्या हक्कासाठी आम्ही लढू.
नाही, झुकलं, चुकलं नाही, झुकलं. 6 झाल्या. तरी आंदोलन करता मग? ताई, तुम्ही काय सांगाल ताई? नाव सांगा तुमचं. या समोर या.
मी मंगला कारेकर, गडचिरोली OBC महासंघ जिल्हा अध्यक्ष.
जसं जरांगे पाटलानं सरकारला झुकवलं तसं तुम्ही झुकवणार आहे का?
हो, झुकू ना, आमच्यावर जरी ती वेळ आली तर आम्ही OBC सरकारला झुकवणारच आहे. आम्हाला मराठ्यांना आमच्या OBCतून प्रमाणपत्र देण्याचे आम्हाला विरोध आहे, आमचा विरोध आहे. आणि आमचा
नाही, असं काही सरसकट आम्ही प्रमाणपत्र देऊ असा काही निर्णय शासनाने घेतला नाही. पण ज्या सातारा गॅझेट झालं आणि हैदराबाद गॅझेटमध्ये जर नोंदी मिळाल्या, समजा मराठा कुणबी, कुणबी मराठ्याचा, अशांना तर प्रमाणपत्र देणारच आहे ना आणि त्यांना लाभ मिळणारच आहे, याला विरोध नाही ना?
याला विरोध नाही राहणार आमचा. जे भाऊ म्हणतात की ज्या पूर्वीच्या जे नियमानुसार आहे ते होणारच आहे, परंतु त्यांनी घुसखोरी करून जर काही केलं त्याला आम्ही विरोध करू, हे मात्र नक्की.
कोण करून घुसखोरी?
कोण करणार आता, मराठे किंवा जे काय शासनाचे लोक काय आहे त्यांचं आम्हाला तेवढं बाकीचं माहिती नाही.
शासनाचे लोक घुसखोरी करू शकतात का?
शासनाचे लोक घुसखोरी करू शकत नाही, परंतु करवून घेऊ शकतात. आता काय जगात तुम्ही सरकार, फडणवीस सरकारवर विश्वास आहे आमचा.
हे विश्वास नाही सरकारवर, फडणवीस सरकारवर.
फडणवीस साहेबांनी आमच्या बऱ्याच महाराष्ट्र सरकारवर आहे, फडणवीस म्हणता संविधानावर विश्वास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ते आमच्या सर्व बांधवांसाठी लिहिलं, काही फक्त मराठ्यांसाठी का OBC साठी असं लिहिलेलं नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी आहे. आमचा गरीब वर्ग आहे, आज इथे लाखोनी जरी नाही आला, त्यांच्याकडे गाड्या घोड्या नाही आहे. आमचं आरक्षण कोणी हिसकावून घेऊ शकत नाही आणि घेणार नाही. ती जशी वेळ येईल तेव्हा आम्ही लाखोच्या संख्येने उतरू, हे मात्र नक्की.
संविधानामध्ये बाबासाहेबांनी पहिलं कलम कोणासाठी लिहिलं होतं?
जे मागासवर्गीय वर्ग आहे त्यासाठी, म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही OBC सुद्धा आहे, तो त्यांच्यासाठीच लिहिलं.
340 व कलम बाबासाहेब आंबेडकरांनी पहिले OBC साठी लिहिलं, त्याच्यानंतर SC ST चा विचार.
तरी म्हणता आमची शक्ती नाही.
नक्कीच नाही, नक्कीच नक्कीच नक्की.
घटनेच्या शिल्पकाराने OBC ला प्राथमिकता देत आहे.
बाबासाहेबांनी ओबीसीचा विचार पहिले केला होता. आरक्षण सुद्धा ओबीसींना बाबासाहेब आंबेडकरांनी दिले होतं. पण ज्या प्रमाणात आता मराठ्यांचा जो आवाज मुंबईमध्ये उठलेला आहे त्याच्यासमोर सरकार झुकलेलं आहे. आता संविधान चौकामध्ये त्याच प्रमाणात व्हायला पाहिजे, पण ठीक आहे, पण या ठिकाणी नेते आहे, या ना.
पहिली कलम आमच्यासाठी लिहिली, पहिली कलम आमच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी OBC साठी लिहिली.
हा, पहिली कलम बाबासाहेब आंबेडकर कोणी लिहिली?
त्याच दिवशी आम्हाला शिकवण दिली होती की हे संविधान आहे, याच्या चौकटीतच तुम्हाला सगळं करायचं आहे, संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन करायचं नाही आहे. इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाने आम्हाला 100 लोकांचं आंदोलन करायसाठी परमिशन दिली आहे. त्यांनी द्यावं परमिशन, आम्ही दाखवू आमची ताकद. 2 वर्ष आधी आमची ताकद तुम्ही बघितली आहे. त्यावेळेस जरांगे पाटलाला वापस जावं लागलं. यावेळेस पण जरांगे पाटलाला नुसत्या 6 मागण्या घेऊन त्या पण इम्प्लिमेंट नाही झाल्या आहे, करून देऊ.
अच्छा,
आश्वासन आहे, येत्या 30 दिवसात आम्ही या चौकटी
जरांगे पाटलाला इथून उठवासाठी काही आश्वासन दिलं असं वाटतं तुम्हाला?
असं तेच आहे, कारण माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे, मीडियाला माहिती आहे किती त्रास होत होता मुंबईकरांना आणि सरकारला. त्यांनी वेळ काढायसाठी त्यांना काहीतरी परिस्थिती निर्माण करून दिली आहे. आता आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी सगळे या गोष्टीवर अभ्यास करताय, अभ्यास करूनच आम्ही समोर बोलू.
पण जेव्हा तिथे समितीचा जो यांनी निर्णय घेतला, GR त्यांनी काढलेला आहे, त्यामुळे ओबीसी नेत्यांना तिथं नाही नाही काढला, GR काढला काल, GR काढल्याशिवाय उठले नाही ते जरांगे पाटील.
3 लोकांची समिती, GR काढला नाही, GR काढू, GR काढू, GR implement नाही झालाय, GR implement नाही झालाय. जरांगे पाटलांना सांगितलं की आम्ही हा असा GR काढत आहोत,
GR घेतल्याशिवाय उठले नाही ते काल.
GR ची कॉपी दिली आहे, इम्प्लिमेंट नाही झालाय GR implement झाला का सर?
दिली आहे. मग सरकारने फसवणूक केली वाटतं मग जरांगेची.
ते तुम्हाला माहिती आहे आणि जरांगे पाटलाच्या टीमला माहिती आहे, टेक्निकल टीमला, की कोणाची फसवणूक केली कोणी.
मग असं असताना मग तुम्हाला कशाची भीती?
त्याच्यावर आम्ही भाष्य, आमचा विरोध, आमच्या मागण्या 14 मागण्या आम्ही त्याच्यासाठी बसलो आहे.
तुम्हाला कशाची भीती मग आता? तुमच्या यापूर्वी 50-51 मागण्या पूर्ण केल्या, आता कशाला घाबरायचं?
52 मागण्या पूर्ण केल्या, घाबरत नाहीच ना, आम्ही संविधानिक चौकटीतच आपलं आंदोलन करून राहिलो.
हो? नाही, म्हणून तर इथं आले ना सगळे. तुम्हाला कुठेतरी भीती आहे.
आम्ही आपल्या नाही, आम्ही आपल्या 14 मागण्या मागत आहे, त्या 14 मागण्यांवर बोला.
पहिल्या दोन मागण्या महत्वाच्या वरच्या,
आम्ही नाही असं तुम्ही कसं ठरवाल, आम्ही ठरवू ना.
कारण आरक्षणाचा प्रश्न आहे ना तो.
आरक्षणाचा प्रश्न आम्हाला तुम्हीच स्वतः सांगितलं, संविधानात पहिली कलम ओबीसीनी, बरोबर.
बिलकुल बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली.
मग आम्हाला आरक्षण जेव्हा संविधान बनलं तेव्हापासून भेटलं आहे, ते आम्ही
आता किती दिवस बसणार आहे सगळे?
जेपर्यंत आमच्या 14 मागण्या पूर्ण नाही होत तेपर्यंत.
अच्छा, मागच्या वेळी आले होते देवेंद्र फडणवीस साहेब, यावेळेस काही येणार आहेत का?
हा, ते त्यांचा प्रश्न आहे. जर प्रशासनातून देवेंद्र फडणवीस येतात, त्यांचं डेलिगेशन येतं, ते त्यांचा प्रश्न आहे. आम्ही प्रशासनाला कुठल्याही असंवैधानिक कृत्यासाठी दबाव तंत्रात नाही नेणार.
नक्कीच ओबीसी जे आंदोलन आहे कायदेशीररित्या आम्ही करणार आहोत असंच एकंदरीत त्यांनी सांगितलेलं आहे.
जय ओबीसी, जय ओबीसी.
आणि सर्व जे नेते आहेत, थोडं नेत्यांना दाखवा, नेते सगळे नेते मंडळी आहे. परिणय फुके भाजपचे आमदार आहेत या ठिकाणी, बबनराव तायवाडे जी आहेत आणि सगळे पक्षाचे जे आहेत नेते या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला दिसत आहे. नक्कीच कुठेतरी ओबीसींच्या म्हणजे आरक्षणावर गदा निर्माण होऊ नये म्हणून हा सुद्धा ओबीसींचा सुद्धा एक दबाव या ठिकाणी आपल्याला दबाव सुद्धा इकडे कुठेतरी ओबीसींच्या आरक्षणावर गदा येऊ नये म्हणून एक दबाव जो आहे ओबीसीकडून सुद्धा या ठिकाणी केल्या जात आहे. नागपूरच्या संविधान चौकामध्ये 30 तारखेपासून जे आहे ओबीसी बांधव या ठिकाणी साखळी उपोषण करीत आहे. पण आता सातारा गॅझेट आणि हैदराबाद गॅझेटच्या GR नुसार आता पुढचं काय पाऊल होते यावर सुद्धा अवलंबून आहे. पण मात्र ओबीसीच्या कोट्यामधून कुठलाही ओबीसीच्या आरक्षणाला धोका निर्माण होऊ नये असं देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा स्पष्ट केलं असताना सुद्धा ओबीसी बांधव या ठिकाणी आता साखळी उपोषण करीत आहे. आता पुढे काय निर्णय होतो ते सुद्धा बघणे योग्य आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.